मित्रांनो, अलीकडे बऱ्याच मराठी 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 यूट्यूबर्सचा अनुभव मी बघतोय की भारतीय जनता पक्षाच्या हितसंबंधाविरुद्ध काही बोललं की लगेच घाऊक प्रमाणामध्ये त्यांचे सबस्क्रायबर कमी होतात, व्ह्युअर्स कमी होतात आणि हा एक प्रकारे दबाव आणण्याचाच प्रकार असतो. याचं कारण असं की हे सबस्क्रायबर जेव्हा वाढतात तेव्हा त्याच्या मागेही हा माणूस आपल्या भारतीय जनता पक्षाला अनुकूल असे व्हिडिओ करतोय, तर याला आपण सबस्क्रायबर दिले पाहिजे, अशी एक योजना असते. आणि त्याच्या अंतर्गत एकदम मोठ्या प्रमाणावर पाहता पाहता त्यांचे सबस्क्रायबर लाखोमध्ये जातात. त्याचं कारण त्याला ओब्लाइज केलं म्हणजे पैसे देऊन ओब्लाइज करायची गरज नाही, त्याला व्ह्यूज जास्त आले आणि सबस्क्रायबर्स मिळाले की त्याला आपोआप यूट्यूबकडून मिळणारं जे मानधन आहे ते खूप मोठ्या प्रमाणावर मिळतं. म्हणजे असे उचलून पैसे द्यायची गरज नाही, त्याला सबस्क्रायबर दिले आणि त्यांच्याकडे तो डाटा आहे आणि त्या डाटाला ते निर्देशित करतात. भारतीय जनता पक्षाचे जे मीडिया सेल आहेत किंवा त्याचे सूत्रधार आहेत ते कोण आहेत ते मलाही माहिती आहे आणि त्याच्यामुळे मग <clears throat> मोठ्या प्रमाणावर सबस्क्रायबर आणि व्ह्युअर्स वाढतात. मग त्यांचा एक दबाव गट निर्माण होतो. जरा त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या हितसंबंधाविरुद्ध विधान केलं की मग ते त्याला शिक्षा करतात. हल्ली शिक्षा अशी मी मागे म्हणालो तुम्हाला की लोकसत्तात गिरीश कुबेर युतीच्या विरुद्ध लिहितात म्हणून शिक्षा म्हणून त्यांचे संबंध जिकडे तिकडे त्यांचे अंकाचा खप एकदम कमी केला गेला. म्हणजे लोकांनी घेणंच बंद करून टाकलं लोकसत्ता. आणि ठीक आहे, लोकांना हक्क आहे तो, सबस्क्रायबर नाही हक्क आहे विड्रॉ करायचा, पण त्याचं एक दबाव तंत्र म्हणून वापर केला जातोय असं माझं मत आहे. <clears throat> अनेक जण जे आता कमर्शियली माझे सल्लागार असतात, मी खूप एजन्सीजना काय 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 सांगितलेलं असतं की तुम्ही मला याच्यात मदत करा, त्याच्यात मदत करा, कारण तुम्हाला दिसतात त्याच्या पलीकडे आणखीन काही कमर्शियल, प्रोफेशनल असे पण व्हिडिओ आपण बनवून देतो लोकांना, कंपन्यांना देतो, कॉर्पोरेट कंपन्यांना देतो, ॲडव्हर्टाइजमेंट बनवून देतो आणि त्यामुळे त्यांचा संबंध खूप येतो. तर ते मला सारखं असं सांगतात की इव्हन आमचा श्यामगिरी जो आहे मुद्दा भारत काचा, तो पण मला रोज एकदा बसताना सांगतो की साहब, वो आप बोलते वो सच है, वो सच्चाई है और वो सच्चाई लोकसभा चुनाव के रिजल्ट में दिखाई भी दी है, मगर आप बोल रहे थे जब तक कि भाई लोकसभा में तो 35-40 मिलने वाले हैं, तब तक हमारी व्यूअरशिप भी ज़्यादा थी, सब्सक्राइबर्स भी ज़्यादा थी. जैसे आपने बोलना शुरू किया कि महायुति की कुछ गलतियां हैं, तब से व्यूअर्स और सब्सक्राइबर धड़ाधड़ कम हो रहे हैं. मैं बोला, ये दबाव तंत्र है. तुम बीजेपी के साइड से बोलोगे तो तुमको यूट्यूब से पैसा मिलेगा, व्यूज़ मिलेंगे, सब्सक्राइबर्स मिलेंगे और गए खिलाफ तो जाएंगे. मैं बोला, ऐसा नहीं है, जिनको जो पसंद है उनको वो देखने दो. ऐसे है कि वर्तमान पत्र भी लोग वही लेते हैं कि जो उसमें उनका ही मत आता है, मतलब कन्वर्टिंग the converted, जो क्रिश्चियन है उसको ही क्रिश्चियन करना, ये बात नहीं होती. इसके बारे में ये कहा जाता है कि कन्वर्टिंग the converted, मगर वही कन्वर्टेड जो है वो चाहते हैं कि हमको जो पसंद वही बात हम करेंगे, बात तुम करो तो हम तुम्हारे साथ हैं, नहीं तो सब्सक्राइबर ये वो नहीं है. कमर्शियली ऐसा है कि इसके ऊपर मात की जा सकती है. कैसे करते हैं मालूम है कि आज की तारीख में 25,000 में आपको 1 लाख व्यूज मिलते हैं. अगर मैंने 25,000 एजेंसी को दे दिए तो 1 लाख व्यूज मेरे इसमें दिख सकते हैं और 25,000 रोज मतलब 7.5 लाख रुपए महीना. एक वीडियो रोज 1 लाख तक पहुंचाने का 25,000 के हिसाब तो 25 75, 7.5 लाख रुपए होते हैं. 7.5 लाख रुपए में आप रोज 1 लाख व्यूज दिखा सकते हैं. जिनको आपको अगर पब्लिक को चुतिया ही बनाना है तो आप 25,000 भरो, 1 लाख ले लो. सब्सक्राइबर 2 या 3 रुपए में मिलते हैं. कुछ कंपनियां सब्सक्राइबर्स देती हैं, वो 3 रुपए में देती है, कुछ 2 रुपए में. आप अगर लाख सब्सक्राइबर मांगते हैं उनको तो लाख सब्सक्राइबर आपको मिलते हैं, 2 रुपए में मिलते हैं. आप 25-50 हजार लेंगे तो 3 रुपए में मिलते हैं. ये भी कमर्शियली चालू है, सब जगह, सब जगह चालू है. उसमें कोई मतलब नई बात मैं नहीं कह रहा हूँ, सामान्य आदमी को मालूम नहीं है. तो मुझे अगर यही दिखाने का है, मला जर हेच दाखवायचं आहे की मी हिंदी बोलताना हिंदीतच बोलायला लागलो, म्हणजे टीमवाले तिकडून ओरडले, अहो तुम्ही मराठी व्हिडिओ करताय, हिंदी नाही करताय. तर मला जर हेच करायचं असेल तर मी असंही करू शकतो ना. माझ्याकडे पैसे आहेत, माझ्याकडे फंड्स आहेत आणि आमच्या पब्लिसिटी ह्याच्यामधून, फंड्समधून मी लाख रोज सुद्धा घेऊन तुम्हाला असं बघायला वाटेल की अरे अनिल तर तिथं रोज एक व्हिडिओला 1 लाख जातो. मला नको आहे ते. मला जेन्युइनली काय म्हणतात त्याला, जे असतील तेवढेच हवेत. मग ते 2,000 5,000 असले मला बिघडत नाही. त्याचं कारण मला ज्या लोकांपर्यंत पोचायचं आहे त्यांना व्हॉट्सअपवर मी 1 to 1 मध्ये पाठवतो. त्या 10 लोकांनी 15 लोकांनी पाहिलं, I am happy. बाकीच्यांना माझं आवडलं तर त्यांनी पाहावं, पण मी या दबावाखाली जाणार नाही. आमचा गिरी फार जातो, फार जातो. तो सारखं मला म्हणतो की नहीं, बीजेपी के साइड से बोलो, महायुति के साइड से बोलो, नहीं तो व्यूअर जाते हैं, सब्सक्राइबर जाते हैं. मैं बोला, आज हम बोलेंगे.
मगर कल हम झूठ साबित होंगे ना. मुझे झूठ साबित होने की अभी ये उम्र में कोई जरूरत नहीं. जो सच्चा है वही बताएंगे हम लोग. तर आता मी त्याच्याशी त्याला सांगितलं की तुला बोलायचं तर बोल, पण मी जे खरं आहे तेच सांगणार. आजही मी तुम्हाला खरं आहे तेच सांगणार. आणि मी काय किती व्ह्युअर आले आणि किती हे आले याची पर्वा करत नाही आणि करणार पण नाही आणि मला गरज नाही. आणि ज्या दिवशी मला भपकाच दाखवायचा असेल त्या दिवशी 25,000 रुपये टाकले की 1 लाख व्ह्युअर्स दिसतील. माझी कॅपॅसिटी आहे. मी लाखो रुपयाच्या जाहिराती केलेल्या आहेत. सगळ्या चॅनल्सवर 100-100 वेळा जाहिरात करणार मी एकमेव मराठी माणूस आहे पत्रकार. केल्या, बघितलं ना तुम्ही, सर्व चॅनल्सवर रोज 100 वेळा अशा पण जाहिराती केल्या. सगळ्या म्हणजे मोठ्या वर्तमानपत्रांमध्ये एक एक जाहिरात 3,80,000ची, 5 दिवस लाईनीने माझ्या जाहिराती रोज. आणि काय नाही, गगनभेदी अनिल थत्ते केलेत ना. नवा काळला जवळजवळ 7 वर्ष माझ्या जाहिराती येत होत्या, रोज पाव पान. त्यामुळे जाहिराती करणं, पैसे इन्व्हेस्ट करून जनरेट करणं हे मला सोपं आहे, पण मला ते करायचं नाही आहे या वयामध्ये. मला आता तुम्ही खरंच माझ्यावर प्रेम करता, माझी मतं ऐकावीशी वाटतात तुम्हाला, तुम्हाला पटवत न पटवत तरी ऐकावीशी वाटतात, पहा. म्हणून फार ते अपील बिपीलच्या भानगडीतही मी पडत नाही की सबस्क्राईब करा, हे करा. करायचं तर करा, नाही करायचं तर नका करू. तुम्ही पहा, तुम्हाला आवडलं तर घ्या मजा, आनंद घ्या, सच्चाई जाणून घ्या. तर आजची एक सच्चाई अशी आहे की जी परत भाजपवाल्यांना आवडणार नाही. तर परवा त्यांची जी मिटिंग झाली ना, त्याच्यामध्ये जे काय त्याचे वृत्तांत आलेले आहेत, आणि ते काय हल्ली काय होतं, अशा मिटिंगमध्ये अनेक लोक आपले मोबाईल चालू ठेवतात. कुठे चालू ठेवतात? खिशात चालू ठेवतात आणि त्यांचा त्यांचा पत्रकार मित्राला ओब्लाइज करतात. म्हणजे तो पत्रकार मित्र तिकडे मोबाईल कानाला लावून बसलेला असतो आणि इथे काय काय होतं बोलणं ते सगळं ते ऐकत असतात. काही तर व्हिडिओ शूटच करतात सरळ, काही ओपनली करतात, काही चोरून करतात, पण खिशामधले मोबाईल पत्रकारांना जोडलेले हे अनेक मिटिंगमध्ये असतात. यांच्या ज्या ज्या तथाकथित एक 8-10 नेत्यांच्या बैठका होतात ना, त्यात सुद्धा एखादा माणूस असतो जो कुठल्या तरी पत्रकाराशी टायअप असतो, तो त्याला ऐकवत असतो आपल्या खिशात ठेवलेल्या मोबाईलमधून प्रत्यक्षात काय चाललंय. म्हणून तर काही बातम्या तुम्हाला मिळतात, आम्हालाही मिळतात. आता काल जी बैठक झाली ना महायुतीची, महायुतीची नव्हती ॲक्च्युली, भारतीय जनता पक्षाची आत्मपरीक्षण होतं. पण ह्या आत्मपरीक्षणाचे जे निष्कर्ष त्यांनी काढलेत ते महायुतीला मला घातक दिसतात. त्यांनी 170 जागा मागायच्या असं ठरवलं आहे. म्हणजे 170 मागतायत तर 150 तरी ते घेणार. त्यांचा प्रयत्नच असा सरळ दिसतोय की शिंदे नको, अजितदादा नको, राज ठाकरे नको, आपण इतक्या जागा मिळवूया आपल्या बळावर. आणि त्यांना जसं भाऊ तोरसेकरनी त्यांना 19च्या निवडणुकीत सांगितलं होतं की तुम्ही स्वबळावर लढलात तर तुमचं क्लिअर कट मेजॉरिटी राज्य येईल. तसं आता आणखीन एखाद्या कोणीतरी सांगितलं असेल त्यांना की तुम्ही यांना बरोबरच घेऊ नका, शिंदेनाही नका घेऊ, अजितदादांना नका घेऊ, राज ठाकरेंना नका घेऊ, तुम्ही स्वतंत्रपणे इतक्या जागा लढा की तुमच्याच 145च्या बळावर तुम्हाला सत्ता आणता येईल. फार तर एक 10-15 कमी लागले तर अपक्ष पकडा, पण या तिघांनाही द्या वाऱ्यावर सोडून.
आणि तसं सोडण्याची त्यांची तयारी दिसते. 170 जागांची भाषा करतात ते, त्यावेळेला इतरांना दुखवतातच ना. शिंदेची काय प्रतिक्रिया झाली असेल 170चा आकडा ऐकून? शिंदे बोलो न बोलो, पण त्यांची प्रतिक्रिया आपल्याला माहिती असते की नाही? अजितदादांची काय झाली असेल? भुजबळ तिकडे सांगतात की अमित शहाने आम्हाला सांगितलं 80-90 जागा देतो. इतके हे 170ची भाषा करतात. म्हणजे 170 अधिक 90 अमित शहानी प्रॉमिस केलेले दिले त्यांना, तर मग राज ठाकरे आणि शिंदे यांनी काय करायचं? बाबाजी का ठुल्लू? हां, मला असं वाटतं की त्यांनी आणि जी कारणमीमांसा केली ना, त्याच्यामध्ये पण सत्याला सामोरे नाही गेले ते, सत्याला नाही सामोरे गेले. त्यांनी मोदींचा अहंकार हा विषय त्यांना घेणं शक्यच नव्हतं, पण मोदींच्या अहंकारामुळे लोक दुखावले हा मुद्दा घेतला नाही. 400 पारच्या मुळे फटका बसला हा मुद्दा, म्हणजे केंद्र सरकारच्या ज्या दोषांमुळे ॲक्च्युली महाराष्ट्रात फटका बसला, महाराष्ट्रातला फटका मोदींना आहे फडणवीस आणि शिंदेपेक्षाही, पण त्यांची काही हिंमत होणं शक्य नव्हतं. त्यामुळे त्यांनी आत्मपरीक्षण कसलं केलं? 400 पारमुळे संविधान बदलणार हा मुद्दा झाला, आरक्षण जाणार हा मुद्दा झाला, हिंदू मुसलमानांमध्ये जी कटुता निर्माण केली मोदींनी, सर्वात जास्त मोदींनी केली, त्या कटुतेमुळे मुसलमान एक झाले हिंदू एक होण्याऐवजी. हे पण काही आत्मपरीक्षणात कुठे आलेलं दिसलं नाही. त्या या सगळ्याचा परिणाम एकच दिसतोय की तुम्ही दुखावतायत आणि त्यामुळे हे दुरावतायत. मग आता परिणाम काय होईल माहिती आहे याचा, की भारतीय जनता पक्षाला जर क्लिअर मेजॉरिटी मिळाली तर ते त्यांचा मुख्यमंत्री बसवतील आणि आपल्याला फाट्यावर मारतील. घेणार पण नाही, काहीतरी कुठेतरी छोटे मोठे बरोबर घेतील आणि त्यांच्याबरोबर पण राज्य चालवतील, म्हणतील आता गरज नाही आम्हाला तुमची, इतकं करू शकतात ते. तर त्यामुळे काय होईल माहिती आहे मला, मी ओळखतो अजितदादांनाही ओळखतो, शिंद्यांनाही ओळखतो. गेल्या वेळेला लोकसभेला हा गेम फारसा झाला नाही एकमेकाचे उमेदवार पाडण्याचा, इनडायरेक्टली झालाच. भाजपवाल्यांनी मतं दिली नाहीच शिंदे गटाला, अजितदादा गटाने मतं दिली नाहीच शिंदे गटाला. म्हणजे अजितदादांची मतं म्हणजे त्यांना मानणाऱ्यांची मतं पडली कुठे? नाही पडली. मनसेने तर अजिबातच दिली नाही. मनसेची जर मतं आली असती तर मताधिक्य कुठल्या कुठे गेली असती जे आले त्यांचं, नाही का? त्यामुळे ऑलरेडी मतविभाजन म्हणजे तिकडे गेलेलंच आहे, महाआघाडीकडे यांची मतं गेलीच आहेत. मनसेची मतं मला माहिती आहे की ठाकरे गटाकडे गेली, आणि मला काय संजयनी नाही सांगितलं, हे माझा अभ्यास सांगतो की मनसेची मतं मेजॉरिटीमध्ये ठाकरे गटाकडे गेली, अजितदादांची मतं मेजॉरिटीमध्ये शरद पवारांकडे गेली, आणि दलित, मुसलमान, अल्पसंख्य सगळ्या जातीचे, ख्रिश्चन सगळे ही मतं, आदिवासी, दलित सगळी मतं काँग्रेसकडे गेली.
आता हे सगळे दुरावले, त्याच्यामध्ये परत ओबीसी आणि मराठाचा घोळ आहे, त्याच्याही बद्दल काही आत्मपरीक्षण झालं असं दिसलं नाही. दोघांना झुलवायचं, दोघांना लोळवायचं, दोघांना घोळवायचं आणि आपली निवडणूक कशी तरी एकदा काढून घ्यायची. महायुतीच्या परवाच्या म्हणजे सॉरी भारतीय जनता पक्षाच्या परवाच्या मीटिंगबाबत मी फार निराश झालो. मला असं वाटलं होतं की ज्या पद्धतीने शरद पवारांनी आपल्या बैठकीत सांगितलं की आपण माघार घ्यायची तयारी ठेवूया, जागा कमी मिळाल्या काही काळजी करू नका, ज्या देतील त्या घेऊया, 70 दिल्या 70, 80 दिल्या 80, पण महाआघाडी टिकली पाहिजे. त्यांना हवेत का 100-100 देऊया आपण त्यांना. आपल्याला किती देत आहे, 70-80 देतात का, देऊया. मित्रपक्षांना द्यायच्यात का, ठीक आहे, त्यांनी त्यांच्या कोट्यातून दिल्या तर चांगल्या आहेत, आपल्या कोट्यातून देऊ आपण, पण महाआघाडीची सत्ता आली पाहिजे. हा जो समजूतदारपणा होता तो अजिबात शरद पवारांनी दाखवलेला समजूतदारपणा फडणवीसांच्या सहकाऱ्यांनी नाही दाखवला. फडणवीस तोंडाने नाही बोलले, तर सहकाऱ्यांकडून त्यांना हवं ते वधून घेतलं आणि ते असंच घेतलं 170. अवघड आहे. अजितदादांवर ठपका, अजितदादांना तर त्राहिमाम करून सोडलंय त्यांनी. अजितदादांवर एवढी टीका केली जाते की काल अमोल मिटकरी जे म्हणाले की ते अजितदादांनी आता भाजपचा नाद सोडूनच द्यावा आणि सरळ प्रकाश आंबेडकरांवर करावं युती. मला प्रकाश आंबेडकर पण भरोशाचे वाटत नाही, त्यांनी सगळ्यांनाच दगा दिला आतापर्यंत. पण त्यांच्या मनात खुन्नस आहे मराठ्यांबद्दल, ब्राह्मणांबद्दल तर प्रचंड आहे, पण मराठ्यांबद्दल पण खुन्नस आहे. म्हणून तर ते राष्ट्रवादीला कोऑपरेट करायला नाही मागत. काँग्रेसला मानतात कारण थोडंसं दलित आणि मुसलमान काँग्रेस बरोबर आहेत, हा त्यांना एक दुवा वाटतो कॉमन, तेही आहे. त्यांनी तो ओवेसी बरोबर युती पण केली होती एकदा. पण मिटकरी जे म्हणतात तेही भ्रामक आहे. जेवढे दगाबाज इकडे दिसत आहेत त्यांना भारतीय जनता पक्षामध्ये, तेवढे दगाबाजी त्यांना आंबेडकरांकडून होणार आहे. मग अजितदादांनी स्वतंत्र लढायचं आहे का, तेही घातक आहे. खरं म्हणजे अजितदादांच्याच पक्षाचा अस्त जवळ आलाय असं दिसतंय आणि तो भाजप जनता पक्षच घडवून आणणार का? परवा आत्मपरीक्षणामध्ये चर्चा नाही झाली, पण भुजबळांना फोडून, भुजबळांचे 40 पैकी अजितदादांचे किमान 30-35 आमदार फोडून, खासदार फोडून, जे काय आहेत ते ही सोडून, सुनेत्रावहिनी सोडून सगळ्यांना आपल्याकडे भाजपमध्येच डायरेक्ट घ्यायचं असं चालू आहे. त्याची वाच्यता त्याच्यात केली नाही त्यांनी, पण ती चालू आहे आणि मिटकरी त्याच्यामध्ये मोठी रोल निभावणार. ते आंबेडकरांचं बोलतायत ते दिशाभूल करण्यासाठी बोलतायत. प्रत्यक्षामध्ये ते भाजपवर राग दाखवत भाजपमध्येच भुजबळ जाणार आहेत यांनी कार असलेले आहेत. मिटकऱ्यांना भीती ही वाटते की अजितदादांना एकटं पाडून भुजबळांना घेऊन टाकतील भाजपवाले, आणि ते आत्ता अजितदादांच्या बरोबर आहेत. माझं विधान थोडंसं करेक्ट करतो मी की ते अजितदादांच्या पक्के बरोबर आहेत. त्यामुळे त्यांना भीती वाटते की अरे असं तर नाही होणार, तसं होऊ शकतं. अजितदादांचाच पक्ष म्हणजे आधी शरद पवारांचा पक्ष फोडला, उद्धव ठाकरेंचा फोडला, आता शिंदे आणि अजितदादा यांचे पक्ष देखील भाजप फोडेल का?
फोडू शकतं असं त्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यामुळे परवाच्या या चिंतन बैठकीत शिंदे आणि अजितदादा आणि राज ठाकरे या तिघांची चिंता वाढली यात काही शंका नाही. जे खरं आहे ते खरं आहे, ते आवडो न आवडो, जे खरं आहे ते कधी कधी कटू असतं, ते सत्य असतं. हे कटू सत्य मी तुम्हाला सांगतोय. महायुतीच्या काय म्हणतात अलगीकरणाची प्रक्रिया सुरू झालेली मला दिसते आणि त्याच्यामध्ये अजितदादा आणि शिंदे गटाचं विभाजन घडवून आणण्याची देखील एक स्ट्रॅटेजी भारतीय जनता पक्ष आखतोय की काय अशी मला शंका आहे. आणि जेव्हा ही शंका माझ्या मनात असते तेव्हा ती आणखीनही मोठ्या लोकांच्या मनात असते, ती माझ्यापर्यंत पोचते. ते जे बोलू शकत नाही ते मी काही वेळेला बोलतो आणि हे काही ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.